खरंच वाटतं का तिच्या मनातल्या भावना तिच्या मुलांनी समजून घेतल्या असतील? तिच्या पतीने, आईने, वडिलांनी, भावाने तिला समजून घेतलं असेल? आता पण घरामध्ये तिच्याकडून रोज अपेक्षा करतो, पण तिच्या अपेक्षांचं काय? त्या समजून घेतल्या तर? मंडळी, तिच्या मनातल्या भावना जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
जागृतीचा प्रवास विशाल गंगाधरराव दादेवाड. समाजात जेव्हा अंधार दाटतो तेव्हा काही व्यक्ती आपल्या कार्यानं प्रकाश निर्माण करतात. अशाच व्यक्तींपैकी एक म्हणजे विशाल गंगाधरराव दादेवाड, एक जागृत समाजसेवक, सामाजिक परिवर्तनाचे निस्वार्थी शिल्पकार. अनेक सामाजिक उपक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग हेच त्यांच्या कर्तृत्वाचे प्रतीक आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यापासून सामूहिक विवाह लावून देण्यासारखे उपक्रम ते नेहमी करत असतात. विशाल गंगाधरराव दादेवाड यांनी केवळ उपक्रमच राबवले नाही, तर लोकांमध्ये जागृती घडवून आणली, गरजूंसाठी मदतीचा हात आणि समाजासाठी एक प्रेरणा. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना जागृत समाजसेवक पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या सामाजिक योगदानाला मिळालेली सन्मानाची थाप. आज विशाल गंगाधरराव दादेवाड हे नव्या पिढीला समाजासाठी कार्य करण्याची प्रेरणा देत आहेत. त्यांच्या प्रवासाची ही कहाणी प्रत्येकाला विचार करायला लावणारी आहे. विशाल गंगाधरराव दादेवाड, एक समाजसेवक, एक प्रेरणा आणि एक प्रकाश वाट दाखवणारे दीपस्तंभ. त्यांच्या योगदानाची दखल घेत जागृत महाराष्ट्राच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित जागृत सन्मान सोहळा 2025 या सन्मान सोहळ्यात जागृत आदर्श समाजसेवक पुरस्कारानं त्यांना अंधेरीच्या मेयर हॉलमध्ये गौरवण्यात आलं. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, दिग्दर्शक दीपक राणे, त्याचबरोबर जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे, गजानन बनसोड व लक्ष्मण डांगले उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.